नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सामाजिक कार्यकर्ता गजानन गवळी. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या आरक्षणाची सोडत काल परवा झालेली आहे आणि चिंचोली लिंबाजी येथील आरक्षण सोडत ही ओपन पुरुष किंवा सर्वसाधारण कोणीही या त्या जागेवर उभं राहू शकतं अशा पद्धतीची सोडत या ठिकाणी झालेली आहे. काही दिवसातच प्रोग्राम निवडणुकीचे जाहीर होतील. परंतु मित्रांनो, या चिंचोली लिंबाजी जिल्हा परिषद सर्कलचा आजपर्यंतचा इतिहास आहे. या ठिकाणी निवडणुका लढण्यासाठी फक्त श्रीमंत श्रीमंत अशी व्याख्या या ठिकाणी तयार झालेली आहे. ज्याच्याकडे एक करोड दोन करोड असे पैसे उपलब्ध आहे अशाच लोकांनी ही निवडणूक लढवायची असा निश्चितपणा या ठिकाणी झालेला आहे. आणि सामान्य जनतेने सुद्धा एकनिष्ठ पद्धतीने त्याची तयारीसुद्धा दर्शवलेली आहे. निवडणुका आल्या, आता कुठेतरी आपल्याला हजार दोन हजार पाच हजार मतांना आपल्याला पैसे मिळतील आणि निवडणुका संपल्या की बस विषय संपला. मित्रांनो, आजपर्यंत चिंचोली लिंबाजी जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत मोठमोठ्या लोकांनी निवडणुका लढलेल्या आहे आणि त्यांचा तो फंडा आहे हजार पाचशे देऊन लोकांचं मतदान घेऊन ते निवडून सुद्धा आलेले आहे. परंतु ज्यावेळेस लोकांनी पैसे घेतले आणि तो व्यक्ती निवडून आला, परंतु दुस ज्यावेळेस विजयी झाल्याच्या नंतर त्या गावाचा आणि त्या उमेदवाराचा कोणताही संपर्क आलेला नाही. कोणतंही काम त्या व्यक्तीनं त्या प्रत्येक गावाचं कोणत्याही ठिकाणी केलेलं नाही. याचं कारण काय आहे? तो उमेदवार म्हणतो मी पैसे दिले, तुमचा आणि विषय संपला. पैसे दिल्याच्या नंतर तुमचा आणि माझा विषय येतोय कुठे? त्यानंतर तुम्ही मला फोन करायचा नाही, असा तो विषय असतो. मित्रांनो, जिल्हा परिषद ही निवडणूक आणि पंचायत समिती ही निवडणूक कशासाठी असते? जिल्हा परिषदेच्या अंतर्गत ज्या ज्या शाखा येतात त्या शाखा कोणत्या आहेत, जिल्हा परिषद सदस्याची कामे कोणती आहेत, सामान्य जनतेला त्याचा काय फायदा झाला पाहिजे किंवा तो कशा पद्धतीने त्या सामान्य जनतेला त्याचा फायदा मिळवून द्यायचा हे उमेदवाराच्या लक्षात आहे का, किंवा जो निवडून जातो त्याच्या ते लक्षात आहे का? तर नाही. त्याच्या लक्षात एवढंच आहे की एक करोड रुपये तयार ठेवा, प्रत्येक व्यक्तीला पैसे द्या, प्रत्येक कार्यकर्त्याला पैसे द्या, प्रत्येक कार्यकर्त्याला हॉटेलवर जेवायला न्या, दारू पाजा आणि त्याचं मतदान विकत घ्या. बाकी त्याला पुढचं काहीही घेणं देणं नाही. मग जो निवडून आलेला उमेदवार आहे तो कार्यकर्ते आणि तो सामान्य जनता त्याचा काय संबंध येतो? कारण की पैसे दिलेले राहत्या गावाच्या एखाद्या टोणग्या माणसाकडे, तो प्रतिष्ठित राहतो गावाचा, त्याच्याकडे एक लाख रुपये आणून दिले की तो पाचशे रुपयानं देऊन टाकतो, पाचशे रुपयानं आपल्या खिशात ठेवतो. पण सामान्य जनतेचं त्यामध्ये काय?
म्हणून म्हणतोय मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत मुख्य म्हणजे आपली जिल्हा परिषदेची शाळा. शाळेमधून अनेक विद्यार्थी घडतात, परंतु शाळा त्याच पद्धतीने चालवायला पाहिजे, त्यावर कोणाचा तरी वचक असायला पाहिजे. म्हणून ती शाळा कशा पद्धतीने चालली पाहिजे तो उमेदवार त्या ठिकाणी ठरवू शकतो. त्या अंतर्गत येणारे प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अशा पद्धतीचे डॉक्टर दिलेले राहतात, त्या ठिकाणी एम डी क्वालिफिकेशन त्या ठिकाणी झालेले राहतं, एम बी बी एस झालेले राहत्या. अशा पद्धतीचं क्वालिफिकेशन खाजगी डॉक्टरचं जवळपास ग्रामीण क्षेत्रात राहत नाही. मग तो दवाखाना कशा पद्धतीने चालला पाहिजे, त्या ठिकाणी व्यवस्था आहे का, त्या दर्जाची त्या ठिकाणी व्यवस्था त्या त्या ठिकाणी ठेवली जाते का, किंवा सामान्य जनतेला त्याचा फायदा होतो का, तर हा विचार त्या ठिकाणी असला पाहिजे. अंगणवाड्या का कशा पद्धतीने चालल्या पाहिजे, किंवा एम एस सी बीचं कार्यालय किंवा वायरमन आपल्या प्रत्येक गावामध्ये काम कसा करतो, तहसीलदार आपल्या गावाकडे लक्ष देतो का, एस डी एम आपल्या गावाकडे लक्ष देतो का, भूमी अभिलेख कार्यालय काय आहे, म्हणजे तो कितीही फीस आकारू शकतो का. अनेक जणांचे सर्टिफिकेट पेंडिंग आहे, घाटीमध्ये अनेक जणांचे कामं होत नाही, आ म्हणजे पेशंटला ॲडमिटसुद्धा त्या ठिकाणी केल्या जात नाही, वारंवार चकरा माराव्या लागतात, त्या ठिकाणी काम होत नाही. मग असे अनेक कार्यालय या ठिकाणी आहेत. मग तुम्ही त्या सदस्याकडून ती कामं केल्या गेली का, किंवा एखादा सदस्य तो काम करेल का, या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. भविष्यात अनेक गरिबाची मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकतात, त्याचं भविष्य उद्या चालून काय आहे, म्हणजे आपलं जीवन फक्त त्या हजार आणि पाचशेवर धकेल का, पाच वर्ष आपल्याला नुसते पाचशे रुपयात भागेल का, या गोष्टीचा आपण कुठेतरी विचार केला गेला पाहिजे. मित्रांनो, या सर्कलमध्ये असू द्या, तालुक्यात असू द्या किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये असू द्या, अनेक जणांचे मला फोन आले. <clears throat> मी त्यांचे कामंसुद्धा एक रुपया न घेता चोवीस तास रात्रीचा असो बेरात्रीचा असो, कोणाला साप चावलेला असू द्या, कोणाचा आजारपण असू द्या किंवा शाळेचं काम असू द्या किंवा घाटीचं काम असू द्या, अनेक वेळेस लोकांचे कॉल मी घेतले आणि त्यांचे कामसुद्धा करून दिले आणि ते काम कशा पद्धतीनं केले हे सगळ्या ग्रुपला टाकत गेलो आणि ते लोकांना सुद्धा ज्ञात आहे. म्हणून म्हणतोय मित्रांनो, जो व्यक्ती ज्या कामाच्या नांदी आहे त्याला ते काम येतं, त्याला ती त्या कामात रस आहे, गोडी आहे आणि तो अनेक फोन आल्याच्या नंतर सुद्धा त्याला चांगलं वाटतंय की मला मला फोन येत आहे आणि मी त्यांचं काम करतोय, अशा व्यक्तीला आपण जर निवडून दिलं तर तुमचे कामं मार्गी लागणार नाही का? मग हा श्रीमंतच व्यक्ती तुम्हाला का लागतो? मग आमचा नेता असा. अरे बाबा, तुमचा नेता कसा आहे? तुम्ही या दहा वर्षात वीस वर्षात सगळे नेते तपासले, मग सामान्य जनतेसाठी आजपर्यंत केलं काय? हा माझा प्रश्न आहे.
म्हणून आपणास विनंती करतोय मित्रांनो, मोठे लोक कामं करू शकत नाही, कारण की त्यांनी तुम्हाला पैसे दिलेले असतात. किती? एक हजार. आपल्या मताची किंमत एक हजार पाचशे, कधीतरी तर दोनशे रुपये, कधीतरी तर नाईन्टी, कधीतरी मटणाच्या दोन फोड्या, ही आपल्या मतदानाची किंमत. अहो असं तुम्ही करू नका. मला या या वेळेस फॉर्म भरायचा आहे जिल्हा परिषदेला. मी तुम्हाला कळकळून सांगतोय, मी इमानदारीनं तुमचं काम मार्गी लावेल. आणि तुमचंच नाही, या सर्कलचंच नाही, तर तुमचा पाहुणा या सर्कलच्या बाहेर जरी असला एखादा आणि त्यांचा फोन आला, अरे मला गजानन गवळीचा नंबर द्या आणि त्यांच्याकडून मला हे काम करायचं, ते कामसुद्धा तुमचं फुकटात करेल, फुकटात. रात्री बेरात्री केव्हाही कॉल करा, तुमचं काम करण्याची गॅरंटी हा गजानन गवळी घेतोय. काम नाही झालंय मित्रांनो तर मला चौकात बोलवा आणि बुटाने मारा, हे मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. कळकळून का सांगतोय, ते काम मला येतंय, मी ते करू शकतोय. तहसीलदार असू द्या, एस डी एम असू द्या, नाहीतर कलेक्टर असू द्या, ही सगळी लोकं आपली नौकर आहे आणि त्यांच्याकडून काम करून घेण्याची ताकद या गजानन गवळीमध्ये आहे, हे मी तुम्हाला ठणकावून सांगतोय. या अगोदरही बरीच कामं मी केलेली आहे. अनेक समाजाच्या कामासाठी तीनशे त्रेपन्न सुद्धा या गजानन गवळीने करून घेतलेली आहे. अनेक वर्ष कोर्टाच्या चकरा मारल्या, याचं कारण फक्त जनतेसाठी काम करतोय मित्रांनो. आणि त्यामध्ये मला एखाद्या दारुड्याला जसा दारूचा नांद असतो तसा हा गजानन गवळीला या सामाजिक कार्याचा नांद आहे. म्हणून मी आपणास विनंती करतोय, जागेवर कोणतंही काम निपटण्याची हिंमत या गजानन गवळीमध्ये आहे. म्हणून आपणास विनंती करतोय मित्रांनो, सामान्य जनतेला विनंती करतोय, आपल्या शाळा सुधारायची असेल, आपल्या दवाखाने सुधारायचे असेल किंवा आपल्या गावामध्ये स्वच्छता राखायची असेल, अनेक कामं या जिल्हा परिषद अंतर्गत करता येतात. म्हणून आपणास मी विनंती करतोय मित्रांनो, तीन तीन वेळेस विनंती करतोय, मी फॉर्म भरणार आहे आणि मला एक वेळेस मतदान करा. सामान्य जनता म्हणून या अगोदर तर काम केलेले आहे, तो एक ट्रेलर होता, पिक्चर नंतर बाकी आहे. मी तो पिक्चर सुद्धा सक्सेस करून देण्याचं काम या गजानन गवळीचं असेल. जर काम झालं नाही तर तुम्हाला मी सांगतोच आहे की मला चौकात बोलवा आणि त्या ठिकाणी बुटाने मारा आणि त्या बुटाचा मार जर काम केलेलं नसेल तर हा नक्कीच खायला तयार राहील, परंतु काम करून जर दिलं तर नक्कीच मला शाबासकीची तुम्हाला थाप द्यावं लागेल. एवढीच मी विनंती करतोय. येणाऱ्या जिल्हा परिषदेला मी नक्कीच उमेदवारीचा फॉर्म भरणार आहे. मला मतदान करा आणि चांगल्या मतानं निवडून द्या आणि नक्कीच मी तुमचा सेवक म्हणून काम करेल. आणि तेही दिवसा नाही, बारा घंटे नाही, तर चोवीस घंटे तुमचा केव्हाही फोन आला तरी तो फोन घेतल्याशिवाय राहणार नाही आणि होता होईल तोपर्यंत तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. हीच आपल्याला मी शब्द देतोय आणि थांबतोय. एवढ्या वेळेस नक्कीच मला मदत करा आणि तुमची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर असू द्या, आशीर्वाद असू द्या, हीच आपणास विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद. जय शिवराय.